तर आजच्या ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं. आज आपण कसं केलेलं आहे पहा, सारा कचराच कचरा पडलेला आहे बघा, किती कचरा आहे. हे सगळा कचरा आता आपल्याला साफ करायचा आहे. हे पहा, काय सांगावं, असं कचरा झाला लय पुरा साफ करून लागणार आहे असं कचरा, काय सांगावं. आता इथं फेविकॉलचे डाग पडलेले आहे पहा, दिसते का? असे डाग काढणं आहे पुरी. किचन मधले डाग आहे, परत हॉलमध्ये आहे, असं पुरी फडची साफ करणे आम्हाला आता. काय बेकार हाल आहे पहा. हे सारे डाग डाग फेविकॉलचे. त्याच्यानंतर इथं बी पहा किती फेविकॉल आहे. हे सगळा फेविकॉलच साफच करणं आहे, काय सांगावं, लय साफ करणं आहे, लय फेविकॉल साफ करणं आहे. इतका फेविकॉल सांडला, लय सांडला, काय सांगा. आता हे पुरं साफ करणं आहे. इथं पहा किती फेविकॉल झाला. इकडं बी या कपाटात कसं झालं आहे, पूर्ण कसं झालेलं आहे. आता हे पुरं साफ करणं आहे आता. हे इकडल्या साईडला पण असं साफ करणं आहे, जिन्याच्या इकडं बी सगळं लय मोठी साफसफाई करणं आहे. आता काय करावं, काय डोकं काम करणं, तर असं होतं पहा. त्याच्यानंतर आता हे दरवाजे राहिले होते आपले लावायचे पहा, हे दरवाजे राहिले. आता हे लावून घेऊ दरवाजे. त्याला आपण हे आणला फेविकॉल, आता म्हणलं जरा लवकर वाळून, त्याच्यामुळं आणलेला आहे फेविकॉल. तर कसं आहे फेविकॉल, तुम्ही लावला असलं तर सांगा मला कसं काय ते, हे का नाही, आणि किती लवकर वाळतं किती नाही. आता हे अगोदर आमच्या अगोदर कोणतरी दरवाजे केले ते, याचा सनमायका निघून राहिला आहे पहा. मेन दरवाजा याचा, याचा सनमायका निघाला नाही. इकडं तर बिना सनमायकाचं सोडून दिलेलं आहे पहा, हे असं सोडून दिलेलं आहे. हे बा इकडं बी सारा कचराच कचरा, काय सांगा, आमचा कचरा काही सुटत नाही आमचा पिच्चा. हे बघ कचराच या रूममध्ये आपलं झालेलं आहे बा. हे बेडला सनमायका लावणं झालं. त्याच्यानंतर इकडे एक कॅम्प्युटर टेबल केला होता आपण, त्याला सनमायका लावाच झालं आहे बा कॅम्प्युटर टेबलला. इकडं सगळं सनमायका लावायचं होत आलं. इकडं वॉलड्रॉपला वगैरे लावायचं झालेलं आहे. तर हे सनमायका लावायचं झालं आपलं. आता राहिलं थोडंसं, थोडं लावून घेऊ. आणि हे पहा सनमायका कसा लावलेला आहे, पहिला कलर असं आहे आणि आताचा हे असा कलर ब्लॅक आणि याला व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे हे असं.
त्याच्यानंतर इकडे बेडरूम पण आपलं हे बेड झालेलं आहे बघ. इथं ड्रेसिंग टेबल आहे, आता याला चिटकाचं आहे सनमायका. त्याच्यानंतर इकडल्या साईडला बेड झालेला आहे, बेड बी फायनल आहे आपला, आहे का नाही? तर तुम्हाला पूर्ण कंप्लीट काम पाहायचं असेल तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा.